माझा जन्म इथला माझा गाव हे शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून मी नावलौकिक कमवला विचारांचा सांगत असताना सांगू इच्छितो गोरगरीब जनता जे आहे आणि झेडपीच जे निवडणूक आहे गणघातलं देवा भावना आणि त्या ठिकाणी वाघणारे साहेब आयुक्त यांना एक विनंती करतो आज कर्नाटक राज्यामध्ये बॅलेट पेपर वरती निवडणूक होती तर गोरगरीब जनता शेतकरी बांधव भगिनी आमच्या मतदार त्यांची निवडणूक जर आता तुम्ही बॅलट पेपरवरती घ्या पाच तारखेला आहे ना तुम्ही उमेदवार फोडून नेता एका रात्री बॅलट पेपर छापायला किती खर्च लागतो जे उमेदवार फोडून नेले होते त्याच्यापेक्षा फार कमी खर्चामध्ये ज्या ठिकाणी तुमचे बॅलट पेपर येतील संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला कळेल की तुमचं जनतेवरती प्रेम आहे ह्याच्या पलीकडे मी काय सांगणार आहे आणि मी कुठल्याही पक्षामध्ये नाहीये कुणाच्याही गोंधळीनं पाणी मी पित नाही मी पाणी पाचतो लोकांना आणि पाणी पाणी करायला लावतो हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या नेत्यांना माहितीये असा शिवछत्रपतींच्या वैचारिक वारस सांगणाऱ्या डॉक्टर अभिजित बिचुकले यांचं एकच सांगणं आहे तुम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला वेटीस धरू नका आणि जनतेला माझा प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मनुष्य म्हणून मतदानाचा अधिकार दिला तुम्ही गुलाम आहात का मनुष्य आहात सत्रांच्या उचलायचा बंद करा मला हे बालपणी आम्ही खेळ खेळायचो ना प्लास्टिक पॉन्डर क्रिकेट तेव्हा सुद्धा एवढा आम्ही जनतेला फसवत नव्हतो आम्ही आमच्या नावासाठी मारा मारा करायचो दोन गटात आम्ही सक्के भाऊ खेळायचो तेव्हा त्याचे सहा गडी माझे सहा गडी एकनाथ राव तेव्हा भाऊ भाऊ किती जनतेला घडवाल वरती शासन तुमचं खाली तुम्ही अजित पवारांची तिकडं पार लायटी काढताय पुण्यामध्ये आणि परत त्यांना शासनात उपमुख्यमंत्री अजित दादा मला तुम्हाला विचारायचंय मी सुद्धा तुमच्या विरोधात राहिलो पण माझी जीभ कधीही घसरली नाही काय चाललंय पवार साहेबांच्या एवढ्या शिळा पडतात काय चाललंय एक लक्षात ठेवा अजित दादा मी तुम्हाला एक सांगू इच्छितो डॉक्टर अभिजित बिचुकले आदर्श घ्या कुणाच्या दारात मी जात नाही तुमच्या त्या भ्रष्टाचाराच्या नावाखाली भाजप तुम्हाला आपल्या हाताने हाततय कस सण करता तुम्ही माझे आदर्श घ्या अजित दादा यू आर माय लवली ब्रदर उदयन राजे तुम्ही आमचे थोरले बंधू आहात काय चालले या देशात तेव्हा तुम्हाला मालक मानतात आणि भाजपनं तुम्हाला काय केले हे तुम्हीच माझ्या सादरच्या जनतेला सांगा तुम्ही कोण आहात मी कोण आहे सांगतो शिवरायांचा वैचारिक वारस कारण विचारांचा वारसा चालवायचा असतो शरीरानं छत्रपती शिवाजी महाराज आपल्यातनं केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केले पण त्यांचे विचार मी जिवंत ठेवतोय हो कारण मी शिक्षण घेतलंय वाघींच तू आणि मी गुलामगिरी कुणाच्याही राहत नाही दादा मी तुमच्या बरोबर सुद्धा काम केलं नाही कसा करी इतर पक्षांबरोबर काम त्या पक...